नमस्कार भुसाले स्टारमध तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे तर फ्रेंड्स आज मी घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ चला तर व्हिडिओला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्ष वटसावित्री व्रत करतात हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे यावर्षी एकवीस जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्णपक्षातील अमावास्याला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते यामुळे या, या दिवशी वटसावित्रीच्या मुळात विधीनुसार पूजा केल्यास खूपच शुभफळ देत असते ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते तर वटसावित्री व्रत एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनटांनी सुरू होईल तर ही पौर्णिमा समाप्ती बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल अशाच स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत एकवीस जूनला शुक्रवारीच करायचं आहे तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभरंगाच्या साड्या घालाव्यात तसेच कोणता एक रंग आहे की जो रंग आपण चुकूनही परिधान करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तर पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक ला करा आणि देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम श्री महालक्ष्मी नमहा लिहायला विसरू नका प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडी ही खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे म्हणजे जे, जे साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती वटसावित्रीच्या पूजेच्या वेळेस घालायची नाही किंवा एखादं सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर ते देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी घालायची नाही आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे पाच शुभ रंग आहे की जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो तर पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह सौभाग्य अमंग धैर्य आणि नवीन जीवनाची प्रतीक आहे लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग प्रिय आहे याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात मादुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो तसेच हा रंग चिरंत सनातनी पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो कारण हा रंग मानवी कार्यात शुभ मानला जातो आयुष्यातील प्रगतीशी संबंधित हा लाल रंग आहे मग आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता तसेच लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये भरपूर गोष्टी मॅचिंग मॅचिंगच करत असतो पण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला दुसऱ्या रंगाच्या बांगड्या म्हणजेच काळा रंग असेल तर त्या रंगाच्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीत तसेच दुसरा रंग आहे हिरवा आपण हिरव्या रंगाच्या देखील घालू शकता हिरवा रंग हा बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो हिरवा रंग हा एकांताचा निर्दोषक आहे सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी स्वप्नाळू असतील आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारे आणि आपल्याच तंद्रीत राहणारे आणि तरीही बुद्धी असतात शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचं प्रतीक देखील मानला जातो जसं हिरवी साडी बांगड्यांचा हिरवा चुडा त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच आणि प्रत्येक महिलेला गुलाबी रंग हा आवडतोच पण आता असे झाले आहे की प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाचे एकापेक्षा जास्त साड्या या आहेच तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला दे घालू शकता गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक आहे गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत आनंदी आणि समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही काही लोक सांगतात गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सज्जनशील आहात असा भास करून देतात त्यानंतर आहे चौथा रंग तो म्हणजे केशरी रंग असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान त्याग शौर्य पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहेत म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहेत हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो म्हणजेच भारताच्या श्श्वसनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा आता पिवळा रंग हा अत्यंत शुभ रंग आहे पिवळा रंग जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो भगवान विष्णूंना पिवळा रंग हो अत्यंत प्रिय आहे तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा प्रेम आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो विशेषतः आपण हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे खूप चांगले परिणाम देखील बघायला मिळतात मग वटपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही पिवळा रंग हा परिधान करू शकता आता हे झालेत पाच शुभ रंग तुम्ही या पाच शुभ रंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी घालू शकता आणि त्यानंतर जे काही उरलेले रंग आहे मग त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता फक्त काही असे रंग आहे त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही तर त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे काळा रंग काळ्या रंगातली साडी आपण वटपौर्णिमेच्या दिवशी सुकूनही घालायची नाही किंवा तुमची एखादी अगदी लाल रंगाची साडी असेल आणि तिच्यावरती काळ्या रंगाच्या छटा असतील तर अशी साडी देखील आपण घालायची नाही तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाउज हा मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही काळ्या रंगाच्या बांगड्या देखील घालायच्या नाही आणि काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावायची नाही अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही पण घरी आल्यानंतर देखील तुम्ही जे घरामध्ये कपडे घालत असतात तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाही जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी देखील काळा रंग घालायचा नाही कारण की की काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो आणि काळ्या रंगाकडे नकारात्मकता खेचली देखील जाते तसेच दुसरा रंग आपल्याला घालायचाच नाही तो म्हणजे सफेद रंग तर सफेद रंग ह्या विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा दिवस म्हणजे सुवासिनींचा दिवस असतो तर या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही तसेच सफेद रंगाच्या बांगड्या किंवा सफेद रंगाचा ब्लाऊज देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचा नाही त्यानंतर आता तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा जो गडद निळा रंग आहे तो देखील आपण घालायचा नाही निळा रंग घालू शकता पण जे डार्क निळा रंग आहे तो आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायचा नाही किंवा त्या रंगाच्या बांगड्या त्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायची नाही तर फ्रेंड्स माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला ते तर भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तोपर्यंतसाठी बाय बाय थँक्यू